तर या कॉट आणि कपाटची प्राईस काय आहे बऱ्याच जणींनी मला विचारलं, सांगितलं पण मी, पण काही जणींना रिप्लाय नाही देता आला. तर सांगते मी तुम्हाला. पण त्या अगोदर प्रियाना आणि प्रक्षिताची बरेच दिवस झाला मला रिक्वेस्ट होती की कॉफी कर म्हणून, पण त्यांना ती फोमवाली बीट केलेली कॉफी आवडते, तिला थोडासा वेळ लागतो, तर रोज रोज मी नाही म्हणू लागले. पण आज त्यांचा हट्ट होता की पाहिजेच आम्हाला. आता रोज रोज तरी किती नाही म्हणणार मी त्यांना, तर तीन तीन वेळेस किचनमध्ये येऊन बघू लागले बनवली का नाही म्हणून. तर फायनली मग त्यांना कॉफी बनवून दिली अशी फोमवाली. आणि त्याच्यानंतर माझा स्वयंपाक पण राहिला होता. तर स्वयंपाकामध्ये आज साधा सिंपल स्वयंपाक होता, आलूच्या कापण्या, ठेचा आणि चपात्या. लेकरांना जेवायला वाढून दिलं. त्याच्यानंतर आम्ही पण दोघांनी जेवण केलं आणि मग किचन वटा जे आहे ते आवरून वगैरे घेतला. आणि आता पटकन स्वयंपाक झाला की थोडासा वेळ भेटला की आमच्या दोघांच्या गप्पा चालू असतात. तर इथे जे कपाटाचं जे ड्रेसिंग टेबल आहे ना, ते कपाटाच्या साईडला न ठेवता एका साईडला सिंगल ठेवल्यामुळे ना ओपन करायला थोडंसं अवघड जाऊ लागलं. तेच आमचं थोडंसं डिस्कस चालू होतं. आणि कॉट कपाटाची जी किंमत आहे ती छत्तीस हजार दोन्हीची, म्हणजे वीस हजाराचं कपाट आणि पण सोळा हजाराचं कॉट असं झालेलं आहे. कपाटाच्या एका बाजूला चार कप्पे, एका बाजूला तीन कप्पे आणि ड्रेसिंग टेबलला असं काही आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.